TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले, TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहराच्या माजी नगरसेविका तसेच धारीवाल यांच्या एकनिष्ठ समर्थक शुभेच्छुक रेश्माताई दादाभाऊ लोखंडे.
नमस्कार, मी रेश्मा दादाभाऊ लोखंडे. शिरूर शहरातील सर्व नागरिकांना व माझ्या बंधू भगिनींना आमचे नेते माननीय प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या वतीने दीपावलीच्या व पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आमच्या लोखंडे परिवाराच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या व पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.